तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Thane जिल्ह्यातील सर्वात विश्वसनीय स्थानिक वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. हो, अगदी बरोबर ऐकतायत. मेट्रो न्यूजवर बातमी प्रसारित झाल्यावर त्या बातमीची दखल शासन दरबारी घेऊन त्यावर तातडीने तोडगा काढला जातो. तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या शासन दरबारी पोहोचविण्याचे काम आमच्या माध्यमातून केला जातो. चला तर मग मेट्रो न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहूया. अंबरनाथ पश्चिम येथे बुवापाडा परिसरात राहणारे कृष्णा गुप्ता यांच्या घरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. साधारणपणे पंधरा दिवस घरात वीज नसल्याने संपूर्ण परिवार अंधारातच होता. याची अनेकदा महावितरणास तक्रार करूनही दखल घेत नसल्याने त्रासलेल्या कृष्णा गुप्ता यांनी मेट्रो न्यूजच्या टीमशी संपर्क साधला. दरम्यान या संदर्भात मेट्रो न्यूजनी बातमी प्रसारित केल्यानंतर अवघ्या दोन तासातच कृष्णा गुप्ता यांची वीज समस्या महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी दूर केली. या संदर्भात कृष्णा गुप्ता यांनी मेट्रो न्यूजचे आभार मानले असून काय माहिती दिली आहे या पाहूया.
माझा असा समस्या होतं की मी सर्वप्रथम मेट्रो न्यूजचा धन्यवाद मानतो, आभारी मानतो. कारण गेल्या दोन तारखेपासून ते वीस तारखेपासून माझं महावितरणाने जे तक्रार करूनसुद्धा त्यांनी दखल घेतलेला नाही आहे. तर त्यांना मी वारंवार लेखी तक्रार, विनंती अर्जी केला की माझा तीन तीन मीटर बंद आहे, एक मीटर लटकलेलं आहे, मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता असं त्यांना पूर्वकल्पना दिल्या, जाऊन व्हिडिओ दाखवलं त्यांना, तरी कोण आलेलं नाही. तर मी मेट्रो न्यूज यांना मी कळवलं, त्यांनी येऊन दखल घेतलं, त्यांनी न्यूजला दाखवलं. तर लगेचच ते दिवशी दोन तासामध्ये येऊन भर पावसामध्ये माझं खांब्यावर चढून त्यांनी विद्युत पुरवठा सुरू करण्यात चालू करून दिलं त्यांनी. तर ह्याच्या अगोदर त्यांनी मी वारंवार जाऊन त्यांना तक्रार करत होता तरी काय दखल घेतलं नाही. न्यूजला गेल्यावर हे लोक असे दखल घेऊन माझं काम केलं आहे. तर असं आहे महावितरणाचं काम, असं आहे की आंधळा दळतो कुत्रा पीठ खातो, हे असे प्रकार चालू आहे. आणि शेवटी म्हणजे न्यूजमध्ये गेलं तरच हे लोक काम करणार का, नाहीतर करणार नाही का, हे असं दिसून येतो स्पष्ट त्यांच्याकडून. तर मी संबंधित अधिकारी अजून विनंती करतो की अजून माझे दोन मीटर जे विद्युत पुरवठा चालू आहे पण त्याच्यात रीडिंग पडत नाही आहे, ते त्यांच्या चुकीमुळे झालेलं आहे. अजून माझं तर अजून काय केलेलं नाही, ते एक मीटरचं त्यांनी करून दिलं आहे. त्यासाठी मी मेट्रो न्यूजचा अजय शर्माचा मी मनापासून धन्यवाद हे करतो, व्यक्त करतो.
दरम्यान अशीच समस्या विजय जाधव यांचीही होती. विजय जाधव यांच्या चालीतील चार मीटर बंद पडले होते, तर एक मीटर भर रस्त्यात लटकलेल्या अवस्थेत होता. या लटकलेल्या मीटरमुळे मोठी दुर्घटना होऊ शकत होती. ही दुर्घटना टाळण्यासाठी विजय जाधव यांनी तात्काळ महावितरणाला तक्रार केली होती. मात्र याची लेखी तक्रार केली असतानाही निगरगट्ट महावितरण प्रशासन दखल घेत नव्हते. मात्र विजय जाधव यांनीही मेट्रो न्यूजच्या टीमशी संपर्क साधला आणि या संदर्भात मेट्रो न्यूजवर बातमी प्रसारित होताच महावितरण खडबडून जागे झाले आणि विजय जाधव यांच्याही समस्याचा अवघ्या तीन तासातच निवारण करण्यात आले. म्हणून विजय जाधव यांनीही मेट्रो न्यूजचे आभार मानले आहेत.
मैं ये बताना चाहता हूँ कि अ, Metro News एक अ, ऐसा न्यूज़ है कि जो मैं दस दिन से पिछले अंधेरे में था, लाइट के लिए तकरार कर रहा था, ऑनलाइन ऑफलाइन सब ट्राई किया, लेकिन ये लोग जाग नहीं रहे थे। फिर मैंने आपके यहाँ पे न्यूज़ लगाई। न्यूज़ लगाने के बाद जैसे ही आपने न्यूज़ लगाई, दो घंटे बाद अधिकारी जाग गए। जागने के बाद ये अ, मेरे को कॉल किया और मुझे आके मिले। मिलने के बाद मेरा शाम तक काम करके दे दिया इन्होंने। उसके बाद अ, काम करने के बाद छोटी मोटी और तकलीफ़ें हैं दो तीन, वो जो है ये इन्होंने आश्वासन दिया है वो कर देंगे। और कल एक काम जो था अ, बिल ज़्यादा का, वो भी इन्होंने कल मेरा करके दिया रिजॉल्व। जो भी पंद्रह सौ एक्स्ट्रा आया था उसका रिजॉल्व करके दिया इन्होंने। और, और जो दो दो काम है मेरी, वो उन्होंने बोला है भविष्य में हम आपको करके दे देंगे। लेकिन अ, मैं ये कहूँगा कि ये अधिकारी कब जागते हैं? जब हमको इनको जगाना पड़ता है। Metro News जैसे न्यूज़ को हमको बुलाना पड़ता है और मेरी बातों को आप तक पहुंचाना पड़ता है, लोगों तक पहुंचाना पड़ता है, तब जाके ये जागते हैं। तो मैं ये thanks देना चाहूँगा Metro News को कि आपने मेरी ये बातें सुनी और अधिकारियों, जनता, सब तक मेरी जो तकलीफ़ थी आपने सबके सामने लाया, जिसकी वजह से मेरा जो मेजर प्रॉब्लम था, लाइट नहीं थी, वो सॉल्व हो गया। अभी जो प्रॉब्लम है वो हो जाएगा। लेकिन मैं आपको thanks करना चाहता हूँ कि आपने जो है ये प्रॉब्लम को उठाया और लोगों तक पहुँचाया। Thanks to Metro News.
आणि म्हणूनच मित्रांनो, मेट्रो न्यूजवर बातमी म्हणजे इम्पॅक्टची हमी. मग कसला विचार करतायत? तुमच्याही परिसरात काही समस्या असेल किंवा कोणावर अन्याय झाला असेल तर नक्की मेट्रो न्यूजच्या टीमशी संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. पुन्हा एकदा ऐका, सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. बातमी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.